पुन्हा एक नवीन दिवस, एक नवीन प्रवास, सोबत punyacha suhas. मित्रांनो, आपण गोव्यामध्ये आहोत, हॉटेल मिनिमलिस्टला आता ब्रेकफास्टसाठी इथे आलो आहोत. चला ब्रेकफास्ट करूया. आणि आज प्रोग्राम्स तर आहेच, पण सकाळी आपण जाणार आहोत मंदिराचं दर्शन करायला. तर श्रावणामध्ये मंदिराचं दर्शन हा चांगला योग आहे. सो let's move to, पहिला ब्रेकफास्ट करूया.
हरिहरेश्वरला जाताना नांदवीमध्ये लागतं. हो ना, हा ते कायम यायचे, कारण हे बँकेचे मॅनेजर.
तर चला ब्रेकफास्ट करूया, ताव मारूया ब्रेकफास्टवर. गोव्यामध्ये पोहे. सो श्रावणामध्ये आपल्याला शांतादुर्गा, महालक्ष्मी सगळ्याचं दर्शन करण्याचं पुण्य मॅडमला मॅडमला जाणार आहे. मॅडम आणि दुगाडे सर सॅटर्डे क्लबला जाणार आहे. सो पुण्यवान माणसं बसलेली आहेत सगळी गाडीमध्ये आणि आता गाडी निघेल.
पापी लोक, पापी लोक पुण्य पुण्य जमा करतायत.
येस
आणि बाकीचे जे अंगरक्षक आहेत ते पुढे बसलेले आहेत.
मी अंगरक्षक आहे तुमच्या मागे.
येस येस
मागे पुढे दोन्हीकडे सर, तुमच्या मागे पुढे दोन्हीकडे.
सो या आपल्याला मोदक देणारे मॅडम सुद्धा आलेले आहेत.
बाप्पा बाय.
हॅलो.
काल काल आम्ही
सो मोरया.
मग गणपती बाप्पा.
मंगेशीच्या मंदिरमध्ये आलो आहे आणि पाऊस आहे मस्तपैकी. तर चला छान दर्शन घेऊया मंदिरामध्ये. पावसात दर्शन घेण्याचा योग आलेला आहे आज.
इथेच करा, इथे करा.
या मंदिरामध्ये आल्यावर आशा भोसलेंचं ते सुंदर गाणं, पुढे उभा मंगेश मागे उभा मंगेश, माझ्याकडे देव माझा पाहतो आहे, हे गाणं आठवल्याशिवाय राहत नाही. आणि तेच गाणं आता गाडीमध्ये आम्ही लावून पुढच्या महालक्ष्मीकडे प्रस्थान करू.
तेच इतकं क्लबमध्ये गेलं.
सो मंगेशीचं छान दर्शन झालेलं आहे. आत फोटोग्राफी व्हिडिओग्राफी अलाउड नाही, तरी पण दर्शन छान झालं आहे. मागं तुम्ही बघू शकता खूप सुंदर मंदिर आहे, पांढरं शुभ्र, आणि इथं जे छान फुलांचे गजऱ्यासारखे फुलं घेऊन बसतात ते इथली स्पेशालिटी आहे. सो छान दर्शन मस्त झालं आहे श्रावणामध्ये मंगेशीचं. लक्ष्मीपूजन हेच माझे व्रत आहे असं म्हणणारे आम्ही सगळे Saturday club Global ट्रस्टचे मेंबर आता निघालो आहोत पुढच्या देवीकडे. पुढे आम्ही महालक्ष्मीचं दर्शन करणार आहोत. सो पाऊस खूप छान पडत आहे आणि याच्यामध्येच आम्ही दर्शन घेत आहोत. चला तर सगळेजण जाऊया महालक्ष्मीच्या दर्शनाला. मध्ये आमचा रस्ता रोको करण्यात आलेला आहे, तरी पण वळूया महालक्ष्मीकडे. मंदिर देवस्थान होंडा इकडे आलेलो आहे आणि आता चला आतमध्ये जाऊया, महालक्ष्मीचं दर्शन घेऊया आतमध्ये जाऊन महालक्ष्मी मंदिरावर. सो हे आहे गोव्याचं महालक्ष्मी मंदिर. महालक्ष्मीच्या मंदिरामध्ये आलो आहोत. तुम्ही बघू शकता मंदिर, खरं तर पाऊस खूप छान पडला आहे त्यामुळं मंदिर असं उजाळून निघालेलं आहे. आतमध्ये जाऊया आणि पाहूया, या मंदिरामध्ये महालक्ष्मीचं दर्शनसुद्धा घेऊया. आणि छान सभामंडप आहे आणि सगळ्या गोष्टी आहेत, हे आपण एकदा भरभरून पाहूया डोळ्यांनी, दर्शन घेऊया महालक्ष्मीचं, कारण लक्ष्मीपूजन हेच माझं व्रत आहे. महालक्ष्मीचं दर्शन झालेलं आहे. लक्ष्मीपूजन हेच माझे व्रत आहे असे म्हणणारे Saturday club Global trust आज गोव्यामध्ये सुरू होतोय आणि त्याचं महालक्ष्मीचं दर्शन घेऊन आम्ही आज सुरुवात करतोय गोव्यामधल्या नवीन चॅप्टरची. सो लक्ष्मीपूजन हे व्रत असणाऱ्या लोकांना सर्व लक्ष्मी प्रसन्न हो हीच महालक्ष्मी चरणी सदिच्छा.
चांगलाच आलाय, भरून आलाय एकदम.
सो पोचलो आहोत शांतादुर्गाच्या मंदिरामध्ये. शांतादुर्गा देवीच्या मंदिरामध्ये आलो आहोत. इथे आमची स्पेशल गाऱ्हाणं असं म्हणतो ना देवीच्या समोर, याची सोय आमच्या ज्या सॅटर्डे क्लबच्या मेंबर आहेत सिद्धी पाडगावकर यांनी केलेली आहे. सो आज जाऊया देवीसमोर, गाऱ्हाणं मांडूया, देवीचा आशीर्वाद घेऊया शांतादुर्गाचा आणि आपल्या कार्यक्रमाच्या ठिकाणी जाऊया. आज goa चॅप्टरचं जे लॉन्च आहे ते व्यवस्थित पार पडावं आणि सगळ्यांना या तिन्ही देवांच्याकडून शुभाशीर्वाद लाभावे हीच या तिन्ही देवांच्याकडे मी आज प्रार्थना केलेली आहे. चला पाहूया आणि घेऊया दर्शन. शांतादुर्गा मंदिरामध्ये आलेलो आहे. आजचं तिसरं मंदिर मंगेशी, त्यानंतर महालक्ष्मी आणि शांतादुर्गा. सो तिसऱ्या मंदिरात आलो आहे. पाऊस तर आहेच आहे, सुचिरभूत होतोय. चला जाऊया आतमध्ये, दर्शन घेऊया. नेहमीप्रमाणे आतमध्ये फोटो व्हिडिओ अलाउड नसणार आहे, त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना इथून बाहेरूनच दाखवतो शांतादुर्गा मंदिर goa. तुम्ही पण दर्शन घेऊ शकता शांतादुर्गा देवीचं. दुर्गा मंदिरात छान दर्शन झालं. त्यांनी गाऱ्हाणंसुद्धा आमच्यासाठी केलं, देवीला नवस सांगितला आणि सगळं कल्याण. सो आज चांगला योग आहे खरं तर दर्शनाचा, तिन्ही देवाचं दर्शन झालेलं आहे. आता आपण जाणार आहोत सनातन आश्रमामध्ये. चला जाऊया सनातन आश्रमामध्ये आणि बघूया कसा आहे तो आश्रम. मंदिरं बघून प्रवास करून सनातन आश्रमात जाऊन आता हॉटेलला माघारी आलो आहे. तिथे सनातन आश्रमामध्ये व्हिडिओ नाही काढता आला कारण अलाउड नव्हता. सो चला जाऊया रूममध्ये, चेंज करूया आणि जाऊया इव्हेंटच्या ठिकाणी.
नमस्कार. एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ, ह्याच धर्तीवरती उद्योजकता हा एकच ध्यास, चला घडूया नवा इतिहास. यावरती Saturday global trust ह्याचं इनॉग्रेशन आज गोमंतक मडगाव पणजी या ठिकाणी होत आहे. त्याबद्दल खरोखरच मनाला आनंद होत आहे. आणि Saturday global trust ह्याचं कार्यक्षेत्र आपल्या गोव्यामध्ये वाढत आहे हे बघून मनाला खूप खूप आनंद वाटतो आहे. आजच्या या कार्यक्रमाला खरं माझ्याबरोबर श्री अशोक दुगडेजी, रवींद्र प्रभुदेसाई, suhas Phadnis, डॉक्टर प्रज्ञा बापट हे सगळेजण व्यासपीठावरती आहेत. आपण सगळ्या जणांनी मला ह्या क्लबच्या इनॉग्रेशनसाठी खास करून बोलवलं होतं, पण माझ्या काही व्यस्त शेड्युलामुळे मी दिल्लीत राहिलो, त्यामुळे ह्या सॅटर्डे क्लबच्या इनॉग्रेशनला मी येऊ शकलो नाही, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. पण आपलं इंटेन्शन, काम करण्याची पद्धत मी मागच्या वेळी जेव्हा आपले सगळे सहकारी मला भेटले त्यावेळी मी जाणून घेतले की दोन हजार सालासाठी दोन हजार सालामध्ये आपण हा Saturday global trust जो सुरू केला, स हा श्री माधवराव भिडे याने हा क्लब जो सुरू केला आणि ह्या क्लब फक्त म्हणजे सॅटर्डे सॅटर्डेच्या दिवशी भेटणं आणि उद्योजकतेवरची बोलणं, हा एवढ्या छोट्या खानी कार्यक्रमामध्ये सुरू झालेला क्लब आज ग्लोबल लेवलवरती एकशे पस्तीस शाखा त्याच्या आहेत. सात सात हजारहून जास्त लोकं त्याचे मेंबर झालेले आहेत. ही खरोखरच एक चांगली गोष्ट आहे. एक म्हणजे मराठी माणूस हा उद्योजक बनावा आणि मराठी माणसामध्ये मराठी माणसाने उद्योग क्षेत्रामध्ये यावे यासाठी आपण हा Saturday global trust सुरू Saturday club global trust सुरू केला. खरोखर म्हणजे फाउंडर्स आणि बाकी सगळ्यांचं मी खूप खूप अभिनंदन करतो. आपलं कार्य ज्यावेळी बघितलं तेव्हा वेगवेगळ्या देशामध्ये आणि वेगवेगळ्या राज्यामध्ये आपण सुरू केलेल्या शाखा हे नक्कीच एखाद्या मराठी माणसाला आपण जसं म्हणतो की हात देऊन आपण त्याला वरती काढू शकतो, आपण ही चांगली गोष्ट आहे. हात देऊन सहकार्याची प्रवृत्ती जी आपल्या क्लबने दाखवलेली आहे, त्यामुळे मराठी माणूस आज वेगवेगळ्या उद्योग क्षेत्रामध्ये दिसतोय. सात हजाराहून झालेले जास्त मेंबर्स हे खरोखरच एकमेकाला सहकार्य करतात आणि आपण जर उद्योग वाढवायचा म्हटलं, आपण जर व्यवसाय वाढवायचा म्हटलं तर त्याला गाईड करणं गरजेचं असते. नवीन उद्योजक तयार होण्यासाठी मुलांनाही अशा पद्धतीच्या सहकार्याची गरज असते.
आणि एखाद्याला उद्योजकाला उद्योजकच गाईड करू शकतो. म्हणून सॅटर्डे क्लबमार्फत आपण चालू केलेल्या ह्या कार्यक्रमाला मी खूप खूप शुभेच्छा देतो आहे. आणि मला नक्कीच वाटतं आहे की आपण सुरू केलेले वेगवेगळे उद्योजकता पुरस्कार, ज्या आपण वेगवेगळ्या वर्षामध्ये वेगवेगळे जे उद्योग बाधा, उद्योग दिल्ली, उद्योग कुंभ, उद्योग उद्योग रत्न, इंजिनिअरिंग डे ह्या वेगवेगळ्या स्तरावरती आपण केलेले कार्यक्रम आणि वेगवेगळ्या स्तरावरती दिलेले पुरस्कार हे खरोखरच एक अभिमानास्पद आहे. आणि मराठी माणसासाठी अशा पद्धतीच्या उद्योजकतामध्ये येणं हे गरजेचं आहे. आपण बघतोय की माननीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदीजी हे आपल्याला विकसित भारत ट्वेंटी फॉर्टी सेवन हे स्वप्न दाखवतात आणि यामध्ये की मेक इन इंडिया किंवा make in Goa, make in Maharashtra हे सगळे कन्सेप्ट खूप महत्त्वाचं आहे. आपल्या देशामध्ये या गोष्टी तयार व्हायला पाहिजे. त्यामुळे मॅन्युफॅक्चरिंग सेक्टरमध्ये म्हणा किंवा रिसर्च सेक्टरमध्ये म्हणा, इनोव्हेशन सेक्टरमध्ये म्हणा, की आपली मराठी माणसं येणं फार फार गरजेचे आहे आणि त्यांना जर गाईड केलं तर ते नक्कीच येऊ शकतात. माननीय मोदीजींनी दिलेली दुसरी संकल्पना, it is a vocal for local and vocal for global. या जर गोष्टी आपण लक्षात घेतल्या की आपल्याकडं जे काय होतं आहे त्याला आपणच प्रोत्साहन देणं, आपणच मार्केट देणं, आपणच लोकांमध्ये नेणं हे फार गरजेचं असतं. तरच ते vocal for local, local for vocal होऊ शकते आणि लोकल तयार केलेला प्रॉडक्ट हा ग्लोबल लेवलवरती पोहोचू शकतो आहे. आणि ते पोचून करण्यासाठी आपण काम अगोदरपासून करता आहात. म्हणजेच मोदीजीची संकल्पना which is an vocal for local ही संकल्पना आणि मॅने made in India, make make in India and make for the world ही जी संकल्पना आपण चालवता आहात त्याबद्दल खरोखर परत एकदा मनापासून खूप खूप अभिनंदन. माझी यायची खूप इच्छा होती, पण आज मी दिल्लीहून परत येऊ शकलो नाही म्हणून या कार्यक्रमाला उपस्थित राहू शकलो नाही. पण परत एकदा आपण मुद्दामून म्हणजे माझ्यासाठी हा कार्यक्रम पणजीमध्ये पण ठेवला होता, त्याबद्दल मी परत Saturday club Global trust या यांच्या परत कधीतरी कार्यक्रमाला गोव्यामध्ये मी नक्कीच उपस्थित राहीन. या गोव्यामध्ये जेवढे जेवढे मेंबर झालेले आहेत त्या सर्वांसाठीही मी खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो. आपल्या सहकार्याने गोव्यामध्येही अशी उद्योजकता वाढीस लागेल. आपण गोव्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने ease of doing the business, investment promotional board, director of industries आणि ए डी आय आय आमच्या इकॉनॉमिक डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन ह्यांच्यामार्फत उद्योजकतांना सहकार्य करण्यासाठी A D I I centre पण आम्ही डेव्हलप केलेलं आहे. चीफ मिनिस्टर रोजगार योजना असेल, सी एम आर वाय किंवा P M E G P असेल, प्रधानमंत्री रोजगार योजना यामार्फत नवीन उद्योजकासाठी आम्ही सतोतीत मदत करत आलेलो आहोत.
आमच्या I T startup ह्या योजनेच्या खालीही आपण सबसिडीज मुलांना देतो आहे स्टार्टअप सुरू करण्यासाठी. अशा पद्धतीने नवीन उद्योजक तयार व्हावे, नवीन मुलं या व्यवसायामध्ये यावी, यासाठी सदोदित आमचा प्रयत्न असतो आहे. मला खात्री आहे की Saturday club Global trust या वतीने वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी यापुढेही गोव्यात होईल याची मी इच्छा व्यक्त करतो आणि परत आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि नवीन जे पदाधिकारी गोव्यामध्ये निवडलेले आहेत त्यांच्यासाठीही खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
सो गोव्याचे मुख्यमंत्री श्री सावंतसाहेब यांचं भाषण त्यांनी स्वतः येऊ शकले नाहीत, त्यामुळे त्यांनी पाठवलं आणि त्यानंतर हा पुढचा कार्यक्रमसुद्धा व्यवस्थित पार पडला. सगळ्या चेअरमन, सेक्रेटरी, ट्रेझरर यांना Saturday club Global ट्रस्टची पिन लावून त्यांना इंडक्ट केलं गेलं. मध्ये अल्पोपहार झाला. त्यानंतर माझंसुद्धा व्यावसायिक इंट्रोडक्शन मी दिलं आणि सगळ्यांनीच ते पंचेचाळीस सेकंदामध्ये आपापला व्यवसाय सांगितला. मला काही व्यावसायिक संदर्भसुद्धा इथे मिळाले. त्यानंतर नेहमीप्रमाणे मला माझं मत आणि माझं गोवाचे जे नवीन मंडळी आहेत, नवीन मेंबर आहेत, त्यांना मार्गदर्शन करण्याची संधी मिळाली आणि मी माझ्या पद्धतीनं माझ्या कडून बऱ्यापैकी प्रयत्न केले आणि गोव्याच्या मंडळींना networking, Saturday club, one minute introduction, ten minute introduction या सगळ्या गोष्टीवर मार्गदर्शन केलं. तुम्ही काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे, Saturday club Global trust म्हणजे काय. दणक्यात सुरू आहे आणि आता ब्रेक झालेला आहे तीस मिनिटाचा. सो ब्रेकफास्ट करून घेऊ आणि परत अशा तऱ्हेने ज्या कामासाठी गोव्याला आलो होतो, Saturday club Global ट्रस्टच्या goa चॅप्टरचं आज अनावरण झालेलं आहे, goa चॅप्टर सुरू झालेला आहे. तो कार्यक्रम व्यवस्थित पार पडला. सो तुम्ही हा माझा व्हिडिओ पाहिला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.